नमस्कार माझी यूट्यूबकर फॅमिली, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महालक्ष्म्यांच्या गडबडीमुळे बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकल्याने गेला, त्यासाठी क्षमस्व. आज मी तुम्हाला सफरचंदाची एक रेसिपी करून दाखवत आहे, सफरचंदचा शिरा. त्यासाठी मी इथे 2 सफरचंद धुवून घेतलेले आहे स्वच्छ धुवून आतमधलं त्याचे काढून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्या बिया ते काढून टाकायचे सगळ्या. आणि याला कापल्या कापल्या पटकन किसून घ्यायचं, नाहीतर फोडी काळ्या पडतात. किंवा तुम्ही लिंबाच्या पाण्यामध्ये लिंबू पिळून त्यात पण ठेवू शकता फोडी. मी इथे बारीक किसणीने किसून घेत आहे किस. इथे 1 चमचा तूप टाकलेला आहे पॅनमध्ये, त्यामध्ये आपण किसलेला सफरचंदचा किस टाकायचा. त्याला सफरचंद पाणी असतं त्याच्यामध्ये, ते छान ड्राय होईस्तोवर परतून घ्यायचे. आणि किस पण आपला थोडा नरम होतो. बघू शकता तुम्ही, थोडा कोरडा झालेला आहे. आता मी यात 3 पोहे खायचे आपले चमचे साखर टाकून घेत आहे. साखर टाकल्याच्या नंतर परत त्याला थोडं पाणी सुटते. कोरडं होईस्तोवर छान परतून घ्यायचा. ते विलायची पावडर टाकली आहे. काजू बदामचे काप टाकून घ्यायचे. आपला शिरा आता तयार आहे, छान ड्राय झालेला आहे. इथे मी थोडा कलर येण्यासाठी थोडा फूड कलर टाकलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसल्यास नाही टाकला तरी चालेल, पण शिऱ्याला कलर छान येतो. इथे तुम्ही अजून 1 चमचा तूप टाकू शकता त्याच्यात वाटल्यास आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. तयार आहे आपला सफरचंदचा लुसलुशीत शिरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडल्यास रेसिपी करून बघा. धन्यवाद.